आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक IG Sunil Phulari यांना केंद्र सरकारच्या वतीने उत्कृष्ट प्रशासकीय सेवेसाठी केंद्रीय गृह मंत्रालयाचे राष्ट्रपती पोलीस पदक प्रदान करण्यात आले. त्याबद्दल मिरजेत सुनील फुलारी यांचा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, डिजिटल मीडिया सांगली जिल्हा यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी डिजिटल मीडियाचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र शिवाजी कांबळे, मिरज शहर अध्यक्ष गीतांजली पाटील, सांगली जिल्हा संघटक गणेश वायदंडे, मिरज शहर उपाध्यक्ष अबिद शेख, युवाग्राम 24 सांगली जिल्हा प्रतिनिधी अमन पटेल, युवाग्राम 24 मिरज शहर प्रतिनिधी वाहिद शेख, हमीद शेख उपस्थित होते.